नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग कशी करायची आणि ऐंशी पॉईंटमध्ये मी अडतीस ते एकोणचाळीस साईजचा ब्लाऊज कटिंग केलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण परफेक्ट एवढा कमी कपड्यामध्ये कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे किंवा कटिंग करायचं आहे मी तुम्हाला सविस्तर सांगते. अगोदर मी अस्तर कटिंग करून घेतलं. आता आपण ज्यावेळेस मेन फॅब्रिक जर जास्त असेल तर आपण बरंचसं एक्स्ट्रा ठेवतो कपडा ज्यावेळेस कटिंग करतो, पण आता तसं नाही, कारण माझ्याकडे जे मेन फॅब्रिक आहे ते साडीतला पीस नाही आहे, तो आपण असंच वर घेतलेला पीस आहे. तर साईज होती एकोणचाळीस आणि प्रिन्सेसमध्ये ह्या ब्लाऊजची कटिंग होती, तर आपल्याला एकदम फेस टू फेस कटिंग करायची होती. तर मग मी अशा पद्धतीने कटिंग केली आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज झाला. कारण मी स्टिचिंग व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तर म्हणजे दोन चॅनल आहे, त्याच्यात जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी कशा पद्धतीने हा ब्लाऊज कंप्लीट केला आहे. तर जे आपण मापं काढले ते आपल्याला एकदम व्यवस्थित कटिंग करायचे. जसं आपण अस्तरची कटिंग केली त्यालाच एकदम परफेक्ट अशी कटिंग करायची, कुठेही एक्स्ट्रा जास्त कपडा ठेवायचा नाही, कारण मग परत कपडा कमी पडायला नको. तर ज्यावेळेस अस्तर जास्त आहे आणि मेन फॅब्रिक कमी, तर पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं. तर अस्तरवर मी एकदम परफेक्ट अशी कटिंग केली आणि मन मग जे मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर आपण अशा पद्धतीने ॲडजस्ट केले. तर एकोणचाळीस साईजचा ब्लाऊज आपण ऐंशी पॉईंटमध्ये पण एकदम परफेक्ट असं बसवलं आहे, तो कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही आणि एकदम फिनिशिंगला पण व्यवस्थित आलं आहे. तर अशा वेळेला काय करायचं, आपल्याला हरेक याच्यामध्ये काटकसर थोडीफार करायची आणि मग आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची तर मोंढा चेक करून घ्यायचा आहे किती इंचाचा आहे, त्यानुसार घडी घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक इंच किंवा सव्वा इंच जास्त घ्यायचे. तर मग दहा साडेदहाची घडी आली आणि त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करायची. आता जी उंची असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, कारण अस्तरचा ब्लाऊज जर असेल तर आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं, कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये गुंतल्या जातं. तर मग आपण एक इंच घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी याची कटिंग करते, कारण त्यांचे बिना अस्तरचे पण ब्लाऊज होते आणि अस्तरचे पण ब्लाऊज होते. तर घडीनुसार मी अगोदर ठेवलेलंच आणि नंतर मग आपण याची बाही कटिंग केली.
ज्यावेळेस आपल्याला पॅच द्यायची वेळ येते, अस्तर सॉरी आपल्याकडं मेन फॅब्रिक कमी आहे, तर अशा वेळेला जी फिटिंगची बाजू आहे तिकडं जरी जॉईंट द्यायची वेळ आली तर त्या बाजूने आपण जॉईंट देऊन ब्लाऊजची कटिंग करू शकतो. म्हणजे जे आपण जॉईंट देतो ते पूर्ण शिवणामध्ये जातो आणि झाकून जातो. तर कधी पण कमी कपड्यामध्ये जरी ॲडजस्ट झालं तरी पण ब्लाऊज पीस मागं जाऊ देऊ नका आणि ते शिवण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण होऊ शकतं म्हणजे जर आपल्याला जॉईंट व्यवस्थित देता आला आणि आपल्याला जर ते काम घ्यायचंच आहे तर मग आपण ते करू शकतो. तर एक म्हणजे ऐंशी पॉईंट कपड्यामध्ये आपण एकोणचाळीस साईजचा ब्लाऊज म्हणजे याला जवळजवळ नव्वद पंच्याण्णवच कपडा लागतो, ऐंशीमध्ये होत नाही. पण आपण ऐंशी पॉईंटमध्ये आपण त्याला खूप क याच्यामध्ये पूर्ण ब्लाऊज शिवला आहे. तर त्याची फिनिशिंग पण खूप छान आली. तुम्ही दोन्ही चॅनलला जाऊन बघा, म्हणजे लक्षात येऊन जाते. आणि मी याचे अस्तर कटिंग कसे केले मी याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, कारण जास्त दिवसाचा हा व्हिडिओ होता, लक्षात राहिला नव्हता अस्तर कटिंग आणि मेन फॅब्रिकवर जे कटिंग दाखवली. पण मी अगोदर अस्तरचं जे कटिंग केले मी ते दाखवलेले आहे, तर ते चॅनलला जाऊन चेक करा. आता घडी जर घेतली साडेदहाची तर घडी पुरत नव्हती, मग तेवढंच अस्तर होतं आपल्याकडं त्या कलरमध्ये. तर मग मी अगोदर एकसारखा कपडा करून घेतला आणि मी एक बाही कापली. आता त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या बाहीची कटिंग कशी करायची तर मी तुम्हाला ते पण दाखवते. आता ही बाहीची घडी एकदम परफेक्ट होती, जे आपण मेन ब्लाऊज पिसावर कट केले. आता आपण दोन्ही बाही काढली असते तर आपल्याला जॉईंट द्यायला भरपूर कपडा लागला असता आणि ते शिल्लक नव्हता माझ्याकडं, असं पण पुरत नव्हतं. मग मी पूर्ण ओपन केला आणि त्याच्यानंतर मग बाही पूर्ण अखंड टाकून त्याच्यावर आपण कटिंग केली. तर अशा पद्धतीने याची कटिंग झाली, म्हणजे मला जॉईंट द्यायची अजिबात गरज पडली नाही. आणि एक सोबत जर आपण दोन्ही बाही काढली असते तर नक्की जॉईंट द्यावा लागला असता. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर परफेक्ट आपलं काम होऊन जातं. तर पाहू शकतात कुठेही बाहीला जॉईंट आला नाही. तर अगदी पाच मिनिटांमध्ये ह्या ब्लाऊजची अस्तरची कटिंग झाली, कुठेही व्हिडिओ जास्त पळवला नाही. आता याच्यामध्ये आपण ज्यावेळेस आपण शिवतो त्याच्यानंतरच मी समोरच्या भागाला आकार देते. आता आपल्याला मधला पॉईंट काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जातं. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.